प्रेमच्या भावाचं लग्न आहे आणि आम्ही लग्नाला आलोय. भरपूर दिवसातून ब्लॉग बनवतो. प्रेमचा मुलगा चॉकलेट बॉय
हम्म?
व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी जन्माला आलेला प्रेमचा मुलगा आहे. सध्या कोकणी रिवाजामध्ये लग्न चालू आहे आणि नंतर
जयभीम पद्धतीने.
जयभीम पद्धतीने लग्न होणार आहे. असं दोन पद्धतीने लग्न होणार आहे.
कशी उभी राहू?
उभे नका, ब्लॉग मध्ये ब्लॉग चालू आहे.
व्हिडिओ काढतोय.
हा, छान दिसताय. फायनली एका पद्धतीने लग्न झालेलं आहे आणि चंद्र दाखवत आहे त्याला. कधी व्हायचं आपलं लग्न? लोक हसायला लागले आता आम्हाला.
लगेच बोलला लगेच व्हिडिओवर.
पहिला पहिला मानाचा मानकरी जेवायला पहिल्या लाईनीमध्ये आणि पहिली ताट त्याच्या हातात आहे. बँगो बँगो. तर आता काय,
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
चला नमस्कार मंडळी, भरपूर दिवसानंतर आज ब्लॉग बनवत आहे आणि आज आलो लग्नाला. तर लग्न आहे, भरपूर दिवसानंतर ब्लॉगला सुरुवात करतोय. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आता आलोय लग्नाला, तुम्हाला लग्न लग्न चालू झालेलं आहे आणि आमचे मित्र प्रेम, प्रेमच्या भावाचं लग्न आहे, म्हणजे सूरजचं लग्न आहे. सो प्रेम एकदम हिरो बनून आलाय आणि तयारी झाली. प्रेमच्या भावाचं लग्न आहे आणि आम्ही लग्नाला आलोय. भरपूर दिवसातून ब्लॉग बनवतोय, बघूया आज ब्लॉग कसा बनतोय.
दोन
चला या नाश्ता करायला. भाऊ आपला नाश्ता देतोय. तू खाल्ला का नाश्ता?
नाही खाल्ला.
हा का खायचं ना?
नाही खाल्ला.
तू ब्लॉग ब्लॉग मध्ये येतोय?
नाही. कसलं ब्लॉग हा?
हा,
लग्नाचा ब्लॉग कुठला?
प्रेमचा मुलगा चॉकलेट बॉय
हम्म?
व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी जन्माला आलेला प्रेमचा मुलगा आहे
आणि हा पण प्रेमचा पुतण्या.
आणि प्रेमचा पुतण्या. आणि आम्ही आता लग्नाला, लग्न आता एका पद्धतीने लागलेलं आहे आणि दुसऱ्या पद्धतीने थोड्या वेळात लग्न लागणार आहे. आता सध्या कोकणी रिवाजामध्ये लग्न चालू आहे आणि नंतर
जयभीम पद्धतीने.
जयभीम पद्धतीने लग्न होणार आहे. असं दोन पद्धतीने लग्न होणार आहे.
हे बघा, कोकणी टाईप मध्ये असं लग्न चालू आहे सध्या. कोकणीच ना?
हम्म मंडाई मंडाई झाला.
कुठली आहे वहिनी? हा नाही, वहिनी आहे कुठली आहे?
रत्नागिरी.
रत्नागिरी,
रत्नागिरी संगमेश्वर.
संगमेश्वरचे आहेत नवरदेवी. सो ते आता त्यांच्या पद्धतीने लग्न लागतंय आणि नंतर मग जयभीम पद्धतीने प्रेमकुमारच्या रीतिरिवाजाप्रमाणे लग्न लागणार आहे. सो तेही तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. शेलार आलाय पण दोन माले वरती चढलाय. आणि बघा या हॉलला लग्न आहे, नील प्रज्ञा हॉल खूप सुंदर आहे. भाऊ आला, दोन माले वरती चढून आलाय. दमला? हा
गेलो तर मग तिकडे होतो. काढतो गॉगल काढ, गॉगल काढतो.
आतमध्ये होतो. गॉगल चांगला नाही वाटत?
काय आता कोण लावतो?
अरे एवढा भारी गॉगल तुम्हाला चांगला वाटत नाही माझा. आयला तुम्हाला माझं काय आवडतं रे नाही तरी.
नील पक्षी सभागृह.
हा हा बघा, हा हॉल आहे आणि हॉलची एंट्री, ही हॉलची एंट्री आहे. हा बघा, अशा पद्धतीने लग्न चालू आहे. आला आले आले काय सोडत नाही तू, काय सोडू नको शेलार का नाश्ता. ए बेटा नाश्ता आण त्याला.
गुळाचा पाक लागतोय,
प्रेम बोलतो अं, कैरीपणा कसा आहे?
गुळाचा पाक लागतोय.
गुलाचा पाक लागतोय, गोड जास्त आहे रे.
हम्म दोन गुळाचा पाक लागतोय बोललो तुला.
दर घे तूच पी आणि घे नाश्ता कर. चल
बस बस जेवलो रे आता.
चला मंडळी नाश्ता करूया.
किती देऊ?
दे दोन दोन चार चार दे,
दोन दोन पीस दे.
सॉस लाव.
हा लाव बाबा लाव. जितू कुठे?
तुला जे आवडेल त्याला.
जितू कुठे आहे?
अरे तुम्हाला
जितू कुठे आहे?
जितू येतोय, झोपला होता.
तुला कॉलवर होता जितू.
हा लाव लाव थोडं सॉस जास्त लाव ना, जास्त लाव थोडं सॉस.
द्या अजून. बस.
बस.
कशी उभी राहू?
उभे नका, ब्लॉग मध्ये ब्लॉग चालू आहे.
व्हिडिओ काढतोय.
हा छान दिसताय.
हा.
कसं काय तुमच्या मुलाचं आज लग्न आहे, आनंदी आहेत ना एकदम?
हा. खूपच.
अरे वा, धन्यवाद.
थांब
<laughs> आणि इकडं इकडे या पोराचं लग्न जमत नाही, काय करायचं?
थांब दोन मिनिटं. भाऊजी.
हा
थांब आले तर.
<laughs> नवरी दिसत नाही, नवराच दिसतोय. फायनली एका पद्धतीने लग्न झालेलं आहे. आणि चंद्र दाखवत आहे तुमचे वसुली भाई आलेले आहेत. आणि इकडे प्रवीण बसलाय.
फॅमिली को लेके आए दोस्त. ती मित्रांमध्ये एक मित्र वाढलेला आहे, दोघ जण होतो, आता तिसरा झालाय. निखिल, सगळ्यांचे लग्न होत, तुला काय वाटतं रे?
शेलारचं टेन्शन आलंय मला.
तुला पण टेन्शन आलं, मला पण टेन्शन आलं.
आता इथे बघूया कुठली.
इथे कोकणी आहेत, मुलीकडचे कोकणी.
नाहीतर एक आहे ती पण तीच म्हणजे दोन झालेली आहे. चालेल का? तिसरं करेल का?
नको रे, एवढे वाईट दिवस नाही आले आमच्या मित्राचे. असा मित्र आमचा साधा भोळा आहे.
जाऊया पुढे जा.
त्याला नवरा नवरी चेंजिंगला चाललेले आहेत.
भरपूर
पद्धतीने लग्न चालू झालेलं आहे, म्हणजे त्यांच्या जयभीम पद्धतीने. आणि
शिवा ए दिला इकडे, ए इकडे आण तिला.
आला काय चार वाजल्यापासून उल्लू बनवतो रे. आ? काय रे तू?
इकडे बाबू, बाबू इकडे
ए
काय बोलतो शेलार?
प्रेम तुला मारेल बघ.
त्यांना हार्दिक शुभेच्छा आशीर्वाद द्यायचा आहे.
चला मंडळी, आता जयभीम पद्धतीने म्हणजे त्यांच्या संस्कृतीनुसार लग्न होत आहे.
आपण शांततेमध्ये आशीर्वाद दिला तर त्यांचा संसार शांततेमध्ये सुरळीत पार पडेल. नाही आपण काही गडबड गोंधळ न करता त्यांना शांत राहायचं आणि शांततेमध्येच आशीर्वाद द्यायचा आहे.
आमच्या मित्राचं कधी लग्न व्हायचं काय माहिती यार.
दोन आपण सर्वांनी शांत राहायचं आहे. वधूवरांचं मंचकावरती, त्याचबरोबर त्यांचे पालक देखील मंचकावरती यायचं आहे. पालकांनी देखील, माता पिता.
काय बोलताय ना?
अरे एका मित्राचं लग्न लावायला आलाय, दुसऱ्या मित्राचा कधी?
त्याला कधी व्हायचं आपलं लग्न? अरे लोक हसायला लागले आता आम्हाला.
शेलार तुझ्यात काय, शेलार तुझ्यात काय प्रॉब्लेम आहे का?
हे तू लग तू लगेच बोलला लगेच व्हिडिओवर.
जगातील प्रख्यात पंडित प्रज्ञा सूर्य, सिम्बॉल ऑफ नॉलेज, परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संपूर्ण विश्वामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारे देशाचे धम्मिक राजे देवनाप्रिय राजाधिराज चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या पूज्य आणि पवित्र स्मृतीस आदर्श विचारप्रणाली महाराष्ट्र करायला त्रिवार अभिवादन. ज्या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही आणि बौद्ध झालो होत आहे आणि ज्या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होत आहे आणि या संस्थेच्या अधीन नातेवाईकाच्या पतीची गुलाम म्हणून नाही. आणि बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्या देशामध्ये कुणीही कुणाचं गुलाम नाही, म्हणून कुणाविषयी वेळी कुणाविषयी मानता कामा नये. म्हणून बौद्ध व्यक्तीने सगळे महिला अशोक चक्र असलेले मंगळसूत्र परिधान करावं. वर वधूला मंगळसूत्र परिधान करेल, परंतु गुलाम म्हणून वागवणार नाही याची दक्षता घेऊन आणि पुढे परिवर्तन झाल्यानंतर, बदल झाल्यानंतर नक्कीच मंगळसूत्र परिधान करेल अशा अपेक्षा व्यक्त करूया.
तर लग्न झालं आणि आमचं इकडे बिना लग्नाचा बसलेला आहे. आता लग्न कधी व्हायचं काय माहिती.
विचार.
पहिला पहिला मानाचा मानकरी जेवायला पहिल्या लाईनीमध्ये आणि पहिली ताट त्याच्या हातात आहे. पहिला मानकरी आम्हाला सापडलेला आहे. घे कर सुरुवात बिट्ट्या आता, चल तुझ्यापासूनच. भाई बिट्ट्याला मान दिला पहिला. जितू, ए जितू, बिट्ट्याला पहिला मान दिला पाहिजे जेवाचा. बाबूला. बाबूजी बाबूजी व्हिडिओ शूटिंग केले.
ए बाबू, तो काल पण नाही जेवलाय बाई.
सोलकडी पण आहे. कोणी सुरुवात केलेली आहे. पुरीची वाट बघत होता बाबू. हे पप्पाची पप्पी इकडे, पप्पाची पप्पी घेऊ, पप्पाची पप्पी घेऊ. पुश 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 पुश. तुझी घेऊ, तुझी घेऊ.
अरे माझा पप्पा आहे.
माझा पप्पा.
अरे माझा आहे.
शिवी द्यायला सांग जितू, जितू शिवी द्यायला सांग.
माझा माझा पप्पा आहे.
हे माझी पोरगी शिवी देत नाही रे.
नाही देत ना मग जितू शिव्या देतो बघतोय. एक एमर्जन्सी शॉपवरून कॉल आला, संकेश्वरला केक संपले. तर आता आम्ही लग्नातून निघालो आणि केक सोडायला चाललोय. सुंदरची बाईक घेऊन दुकानात आपली बाईक लावू आणि मग तिथून स्कूटीवरती आम्ही संकेश्वरला जाऊ. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आजचा ब्लॉग इथेच थांबतोय. येडी माऊ, येडी माऊ, जेवली तू?
जेवली.
काय खाल्ला?
पुरी.
पुरी खाल्ली. मला वाटलं डाळ मुंडी खाल्ली का. एकदा बँगो बँगो डान्स कर.
Mango, mango,
नीट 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 कर ना. बँगो बँगो.
mango, mango, mango,
तर आता काय
mango, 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 mango.
Sir मग बोल बोल. हाय गाईज बोल, कुठे आलोय आपण?
Hi guys,
कुठे सांग, कुठे आलो त्यांना?
Uh,
चला मंडळी, आजचा ब्लॉग इथेच बंद करतोय. उद्या भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.